सफाई कर्मचाऱ्यांबाबत असाच सकारात्मक दृष्टीकोन कायम ठेवा, राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य पी. पी. वावा यांचे प्रतिपादन. सफाई कर्मचारी यांची काळजी घेऊन त्यांच्याविषयी पालिकेने असाच सकारात्मक दृष्टीकोन कायम ठेवावा, असे प्रतिपादन राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य पी. पी. वावा यांनी केले. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाने दिलेल्या निर्देशांबाबत ठाणे महापालिका करीत असलेल्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी पी. पी. वावा यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी ठाणे महापालिकेत बैठक झाली. या बैठकीस महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, मनीष जोशी, दिनेश तायडे, शंकर पाटोळे यांच्यासह विभागप्रमुख तसेच सफाई कर्मचारी यांचे प्रतिनिधी आदी उपस्थित होते. यावेळी आयोगाचे निर्देश, लाड पागे समितीच्या शिफारशी, महापालिकेमार्फत सफाई कर्मचाऱ्यांसाठी करीत असलेले उपक्रम यांचे सादरीकरण करण्यात आले. त्याबद्दल पी. पी. वावा यांनी समाधान व्यक्त केले. तसेच महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे त्याबद्दल अभिनंदनही केले. सफाई कर्मचारी यांच्या ओळखपत्रावर रक्तगट, पीएफ क्रमांक यांचा उल्लेख करावा, अशी सूचना श्री. वावा यांनी केली. सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीने यावेळी मांडण्यात आलेल्या पदवीधर कर्मचारी यांची पदोन्नती, घरांच्या समस्या आदी मुद्द्यांची नोंद श्री. वावा यांनी घेतली. तसेच त्याबद्दलही महापालिकेने सकारात्मक निर्णय घ्यावा, असे निर्देशही त्यांनी दिले.